नमस्कार, मी swanand joshi, foodlife with swanandमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आंब्याचा सीझन चालू आहे आणि आंब्याचा सीझन म्हटलं की आपण वेगवेगळे पदार्थ आंब्यापासून घरी करत असतो. तर त्यातलाच माझा एक आवडीचा पदार्थ आज मी तुम्हाला दाखवणार आहे, तो म्हणजे आंबा नारळाची वडी. अगदी कमी इंग्रेडियंट्समध्ये होणारी साधी वडी आहे, पटपट होते, जास्त वेळ त्याच्यात घालवायला लागत नाही. सो चला आपण साहित्य बघूया. आंबा नारळाची वडी करण्यासाठी इथे मी 2 वाट्या ओलं खोबरं घेतलंय. ते छान पांढरं पांढरं खरवडून घ्यायचंय, जास्त त्याला काळपटपणा त्याच्यात काढायचा नाही नारळाचा. आता ह्या 2 वाट्या नारळासाठी मी इथे एक आंबा बारीक चिरून घेतलाय. तर आता सगळ्यात पहिले आपण काय करूया, ह्याला थोडंसं वाटून घेऊया. ह्याला वाटून घेतल्याने एक स्मूथनेसपणा वडीत येतो, दाताखाली खूप जाड जाड आपल्याला लागत नाही. सो त्याच्यासाठी मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलंय. ह्याच्यात आपण घालूया आंबा आणि त्याचबरोबर आपण ह्याच्यात घालणार आहोत साय. 1 चमचाभर साय घेतलेली, ती पण आपण ह्याच्यात घालूया. आणि आता आपल्याला हे वाटून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता इथे मी हे वाटून घेतलंय आंबा आणि नारळ. खूप बारीक वाटलेलं नाहीये ह्याच्यात, व्यवस्थित जाडसरपणा आहे ह्याच्यात. आता हे मिश्रण परतण्यासाठी आपण गॅस लावून घेऊया आणि त्यावर कढई तापत ठेवूया. आपली कढई इथे तापलेली आहे. आता मी ह्याच्यात घालणार आहे 1 चमचाभर साजूक तूप. आणि आता हे जे आपण आंबा आणि नारळाचं मिश्रण वाटून घेतलंय हे आपल्याला याच्यात घालायचंय. आणि ह्याला आपण 2 मिनिटं परतून घेणार आहोत. इथे मी 2 वाट्या नारळाच्या वडीसाठी 1.5 वाटी साखर घेतली आहे, कारण आपण ह्याच्यात आंबा पण वापरलाय, आंब्यालाही गोडवा असतो, त्यामुळे थोडीशी कमी वापरायची. इतर वेळी जेव्हा नारळाची वडी करतो तेव्हा थोडी जास्त वापरली तरी चालते. मी इथे 1.5 वाटी साखर घेतली आहे, ती आपण ह्याच्यात घालूया. आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं.
मंडळी तुम्ही बघू शकता इथे आपण साखर घातल्यावरती हे मिश्रण पातळ झालंय. आता ह्याच्या कडा सुटेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचंय. सो याला एक 7 ते 8 मिनिटं लागतात शिजण्यासाठी. सो आपण आता हे शिजवून घेऊया. आपलं मिश्रण एकीकडे शिजतंय तोवर ही वडी थापण्यासाठी इथे मी एक ताटली घेतली आहे, त्याला आपण तूप लावून घेऊया. याच्यावर थोडंसं तूप लावतो. तुमच्याकडे वडी थापण्याचा ट्रे असला तर तुम्ही त्याचाही वापर करू शकता. आणि हे ताट आता आपण बाजूला ठेवून घेऊया. इथे आपलं मिश्रण थोडंसं घट्ट झालंय. आता ह्या स्टेजला मी ह्याच्यात घालणार आहे दूध पावडर. तुम्ही नाही घातली तरी चालते, मी घालतो कारण याने वडीत एक खव्यासारखा छान फ्लेवर येतो. तर एक चमचाभरच पावडर घेतली ती आपण ह्याच्यात घालूया. आणि दूध पावडर घातल्याने वडी पटकन घट्ट व्हायला मदत होते. आता आपण हे मिक्स करून घेऊ याच्यात. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, दूध पावडर घातल्यावर त्याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाही. आपलं मिश्रण इथे घट्ट होत आलंय, तुम्ही बघू शकता. जेवढं पातळ होतं त्याच्यापेक्षा आता बऱ्यापैकी घट्ट झालंय. आणखीन एक 2 मिनिटंच याला लागणार आहे. हे पॅन सुकायला लागलाय आता, पॅनला हे सुकायला लागले आहेत ह्याच्या. एक 2 मिनिटात आपण गॅस बंद करणार आहे. लगेचच इथे ताटली घेऊन ठेवायची जवळ तूप लावलेली. हे बघा, तुम्ही बघू शकता हे सुकायला लागलंय बाजूने. हे आपलं मिश्रण इथे झालेलं आहे. मी गॅस बंद करणार आहे आणि आता आपण हे लगेचच या ताटलीत काढून घेऊया. आणि याला छान एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. हे खूप गरम असतं त्यामुळे सावकाश पसरवायचं. तुम्ही हे असं स्पॅच्युलानी पसरवू शकता किंवा वाटीनी पसरवू शकता. अशी स्टीलची वाटी घ्यायची, याला थोडासा तुपाचा हात लावायचा आणि याने हे असं एकसारखं छान पसरवून घ्यायचं.
आणि आता हे आपल्याला गार करून घ्यायचं. वड्या कापताना पूर्ण गार नाही पाहिजे, हे थोडंसं कोमट झालं की आपण ह्याच्या वड्या कापणार आहोत आणि मग हे पूर्ण गार झाल्यावर त्या वेगळ्या करणार आहोत. सो आपण ह्याला एक 5 मिनिटं आता बाजूला ठेवूया. हे थोडंसं कोमट झालं की मग आपण ह्याच्या वड्या कापून घेऊया. गार्निशिंगसाठी याच्यावर मी थोडेसे पिस्त्याचे तुकडे घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे नट्स याच्यावर घालू शकता, काजू, बदाम कशाचे घालू शकता. आणि हे थोडंसं आपण प्रेस करून घेऊ. आपलं वडीचं मिश्रण इथे कोमट झालंय. आता आपण ह्याच्या वड्या काढून घेऊया. तुम्हाला ज्या आकाराच्या आवडतात त्या तुम्ही काढू शकता. आणि आता हे पूर्णपणे गार झालं की मग आपण ह्या वड्या वेगळ्या करून घेणार आहोत. आपण हे पूर्णपणे गार व्हायची वाट बघूया. आपल्या नारळ आंब्याच्या वड्या इथे तयार आहेत. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, खायला खूप सुरेख लागतात. एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीजचे अपडेट्स तुम्हाला मिळतील. आणि आपलं foodlife with swanandचं फेसबुक पेजही आहे, इंस्टाग्राम पेजही आहे, तिथेही तुम्ही व्हिजिट करू शकता. एकदा नक्की ही वडी करून बघा, कशी वाटली ते मला सांगा. धन्यवाद.